काल त्या वानखेडे ताई यांनी पत्रकार परिषदेमध्ये मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज दादा यांच्या विषयी पण गरळ ओकत बसल्या, नको नको ते बोलत बसल्या. तुम्हाला जर बोलायचंय तर आरक्षणाबद्दल बोला ना. आपली मुलं एवढी आत्महत्या करतात, जीव देतात, त्यांच्याविषयी तुम्हाला काही पडलेलं नाही का? ठीक आहे, तुमच्या अकाउंटवरून तुम्ही बोलताय, तुम्हाला अधिकार आहे, परंतु कोणाविषयी बोलताय याचं भान ठेवा तुम्ही. का मनोजदादाविषयी पण बोलताय, आरक्षणाबद्दल बोलत नाहीये. आणि तुम्ही तर हात गाठली, तुम्ही आम आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबद्दल पण बोलताय, शरद पवार गटाबद्दल बोलताय. म्हणजे नक्की तुम्हाला पाहिजे काय, कशासाठी करताय? तुमचं मानसिक संतुलन बिघडलंय का? आतापर्यंत तुमच्या मी पोस्ट पाहत होते, एक स्त्री म्हणून तुमचा सन्मान करत होते, परंतु तुम्ही आता बेतालपणे वक्तव्य करत आहात, काही बोलत आहात. जर तुम्ही स-, स-, साहेबांवरती परत काही बोललात तर मात्र आमच्या रणरागिणी महिला आघाडी मात्र तुम्हाला कुठे भेटेल तिथं मारल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र मी निक्षून सांगते. त्यामुळे शब्द आवरा आणि आत्ताच सावध व्हा. आणि मनोजदादाविषयी पण तुम्ही बोलायचं नाही, कारण ते समाजासाठी लढतात. तुम्ही काय कोणासाठी लढताय, कशासाठी लढताय, काय तुमचं नक्की मकसद काय, तुम्ही काय करताय, स्वतःला समजता काय? त्यामुळे परत इथून पुढे बोलायचा प्रयत्न करू नका, नाही तर आम्ही तुमच्याकडे लक्ष पण देणार नाही. परंतु ज्या ठिकाणी तुम्ही भेटणार, आम्ही महिला मात्र अटॅक केल्याशिवाय राहणार नाही. मग दाखवू तुम्हाला आम्ही काय करू शकतो. धन्यवाद.